नमस्कार मित्रांनो, Universal Foundation मध्ये स्वागत आहे. आपण दोन हजार पंचवीस मध्ये जी पोलीस भरतीची मेगा भरती होणार आहे त्याच्यासाठी आपण प्राचीन भारताचा इतिहास तसेच मध्ययुगीन भारताचा इतिहास तसेच आधुनिक भारताचा इतिहास बघतोय. आपला हा भाग थ्रीचा लेक्चर आहे. आपण कोणतीही दिरंगाई न करता आजच्या लेक्चरला सुरुवात करू. तर आजचा जो आपण जर काल बघितलं, आपण कुठपर्यंत आलो होतो, आपण अकबरपर्यंत आलो होतो, बरोबर आहे. आपण जे बघत होतो मुघल साम्राज्य बघत होतो, एवढी गोष्ट बघितली होती आपण. त्याच्या आधी दिल्ली सुलतानची हा एक टॉपिक बघितला होता. तर त्याच्या पुढे आपल्याला आज बघायचंय, ठीक आहे. मुघलमध्ये आपण बघा कालचा थोडा रिकॅप करू, आपण काय काय बघितलेलं होतं, ठीक आहे. बाबर आपण बघितलेला होता, ठीक आहे. याने काय केलं होतं, हा संस्थापक आहे मुघल साम्राज्याचा, बरोबर आहे. कधी केलं होतं, पंधराशे सव्वीस ला. त्याच वेळेस पानिपतची पहिली लढाई झाली होती, ते पण आपल्याला लक्षात ठेवायची. पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली होती, हा प्रश्न खूप एक्झाम्स मध्ये विचारला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं. एक तर इयर काय आहे तिचं, पंधराशे सव्वीस हे इयर आहे, आणि कोणाकोणात झाली होती, तर बाबर आणि इब्राहिम लोधी. हा लोधी घराण्याचा शेवटचा राजा होता, ही पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघू, एवढ्या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. तर त्याच वेळेस जो बाबर होता याने पहिल्यांदा दारुगोळ्याचा वापर केला होता युद्धांमध्ये, ही पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. हे बघितलं होतं आपण काल, थोडंसं आपण रिकॅप करून घेऊ म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. त्याच्यानंतर सर्वात आधी बाबर आला होता, नंतर हुमायून आला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर अकबर आला होता, नंतर जहांगीर येतो, त्याच्यानंतर शहाजहान येतो आणि औरंगजेब येतो. हे आपल्याला महत्वाचे राजे जे मुघल साम्राज्याचे त्यांचा क्रम आपल्याला माहिती असला पाहिजे. आपण काही असं पण बघितलं होतं, बी एच लक्षात ठेवायचं होतं, नंतर ए जी लक्षात ठेवायचं होतं आणि एस ए लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. दोन दोनच्या पेअरने जर आपण लक्षात ठेवू तर आपल्या लक्षात राहण्यासाठी मदत होणार होती. तर आपण हे सगळं बघितलं होतं. त्याच्यात बघा बाबर नंतर हुमायून आहे, बरोबर आहे. म्हणजे बाबरचा मुलगा कोण, हुमायून आहे. हुमायूनचा मुलगा कोण आहे, अकबर आहे. अकबरचा मुलगा जहांगीर आहे, जहांगीरचा मुलगा शहाजहान आहे आणि शहाजहानचा मुलगा औरंगजेब आहे. एवढे सगळे मुघल राजा आपल्याला लक्षात ठेवायचे. त्यांच्याबद्दल आपल्याला प्रश्न येऊ शकतो, कालानुक्रमाने लावायला येऊ शकतो की सर्वात आधी कोणता राजा होता, सर्वात शेवटी कोणता होता, किंवा कोणते तरी चार देतील आणि सांगतील की घटना त्यांचा कार्यकाळानुसार त्यांचा क्रम लावा, मग तुम्हाला क्रम लावता आला पाहिजे. त्याच्याकरता आपण हे लक्षात ठेवू, trick B H A G S A, बरोबर आहे, असं लक्षात ठेवा. नाहीतर ट्रिक नाही पण लक्षात ठेवली तरी पण लक्षात असू शकतं, त्याच्यामुळे सोपं येते, ठीक आहे. तर आपण पुढे बघू आज, बरोबर. आपण हे पाहिलं होतं, तोफखान्याचा सर्वात आधी वापर केला होता, नंतर शेरशाह सुरीने ग्रँड ट्रंक रोड बांधला होता, ही पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर रुपया नाव, आपण याच्यात काहीतरी शेर असं मी तुम्हाला बोललो होतो. एस म्हणजे शेरशाह सुरी लक्षात ठेवायचं आहे आणि र म्हणजे रुपया, बरोबर आहे. तर विचारलं जाईल आपल्याला सर्वात आधी रुपया हे नाणं कोणी वापरायला सुरुवात केली होती, तर आपल्याला माहिती असलं पाहिजे. जे रुपया हे नाणं होतं हे सर्वात आधी शेरशाह सुरीने वापरलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवू आपण. त्याच्यानंतर आपण आता पुढचं बघू, बरोबर आहे. आपण अकबर पण बघितला होता, बरोबर आहे. इथं मी सांगितलं होतं की पंधराशे छप्पन, बरोबर, हे गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच वेळेस पानिपतची दुसरी लढाई झाली होती, पानिपतची दुसरी लढाई ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर कोणामध्ये झालं होतं ही खूप मोठ महत्वाची गोष्ट आहे. अकबर तर एक राहणार आहे, बरोबर, त्याच्याबरोबर हेमू राहणार आहे, लक्षात राहू. हेमू आणि अकबर मध्ये झालं होतं. या युद्धामध्ये हेमूचा पराभव झाला होता, ही पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, पानिपतच्या दुसऱ्या लढतीत हेमूचा पराभव झाला होता, ही पण गोष्ट आपण बघितलेली होती. त्याच्यानंतर बघा गुजरात विजयानंतर ज्यावेळेस गुजरात सध्याचा गुजरात प्रदेश आहे त्यावर विजय प्राप्त केला अकबरने आणि बुलंद दरवाजा कुठे बांधला होता? सिक्री येथे, बरोबर आहे, सिक्री येथे बुलंद दरवाजा बांधला होता. तर आपल्याला प्रश्न येऊ शकतो, बुलंद दरवाजा कोणी बांधला होता? तर बुलंद दरवाजा जो बांधला होता तो अकबरने बांधला होता, ही आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर कुठे बांधला होता? तर सिक्री येथे बांधलेला होता. नंतर कशाच्या विजयानंतर बांधला होता? तर असा पण प्रश्न येऊ शकता. नंतर तर आपल्याला उत्तर आलं पाहिजे की गुजरात विजयानंतर हा जो होता फतेपूर सिक्री मध्ये जो किल हे बांधलं होतं, तर लक्षात ठेवायचं फतेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा, बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर जिजिया कर रद्द केला होता. तर मी तुम्हाला काल हे सांगितलं होतं की जिजिया कर सर्वात पहिल्यांदा कोणी लावला होता, तर आपल्याला ते पण माहिती पाहिजे, फिरोजशाह तुगलकने लावला होता, बरोबर आहे. त्यानेच आपण त्याच्याबद्दलच ज्यावेळेस आपण तुगलक घराणं बघत होतो त्यावेळेस आपण पाहिलं होतं की जो एक राजा होता फिरोजशाह तुगलक, याने फिरोजशाह कोटला, जे आज आपलं अरुण जेटली स्टेडियम आहे दिल्लीमध्ये, ते बांधायचं काम म्हणजे त्यावेळेस केलं होतं. नंतर एक एवढ्या सगळ्या गोष्टी आपण फिरोजशाह तुगलक बद्दल केल्या होत्या आणि त्याच वेळेस आपण हे बघितलं होतं की जिजिया नावाचा कर पण त्याने लागू केला होता, बरोबर आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा त्याच्या दरबारात नवरत्न होते. त्याच्यानंतर आपण एक नवरत्न मधून लक्षात ठेवणार होतो, कोणता? तर बिरबल, बिरबल, बरोबर आहे. तर बिरबल आपल्याला लक्षात ठेवायचा होता. त्याच्यानंतर बघा नवरत्नांपैकी, बरोबर तेच सांगितलं मी तुम्हाला. त्याच्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीची ह्याच काळात स्थापना झाली होती, ही पण लक्षात ठेवायची, इसवी सन सोळाशे मध्ये, लक्षात राहू दे, हे खूप महत्वाचं आहे. सोळाशे मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली, बरोबर आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा सती प्रथा, नंतर पुनर्विवाहाला मान्यता केली होती आणि सती प्रथा बंद करायचं काम केलं होतं. बघा अकबर बद्दल जर तुम्हाला प्रश्न आला किंवा कोणता जो राजा होता याने चांगले काम केले तर अकबर आपल्याला लिहिता येईल, म्हणजे ऑप्शन मध्ये जर बाय लॉजिक जायचं असेल, जर तुम्हाला आठवत नसेल तर जर तुम्हाला ऑप्शन मध्ये अकबर दिसणार आहे, बाकीच्या राजा राजे आणि अकबर जर दिसणार आहे तर तुम्हाला अकबर टिक करायचंय, लक्षात राहू द्या. जर विचारलं की बाबर आहे की हुमायून आहे की अकबर आहे की जहांगीर आहे, तर तुम्हाला कोणता लिहायचंय? अकबर, लक्षात राहू द्या. जर चांगल्या कामांबद्दल तुम्हाला कोणता पण प्रश्न आला तर अकबर उत्तर लिहायचे, जेवढे पण मुघल राजे त्यांच्यापैकी, ठीक आहे. तर ही गोष्ट लॉजिकने लक्षात ठेवू शकतो तुम्ही. त्याच्यानंतर पुढे बघू आपण जहांगीर, बरोबर आहे. हा मुलगा अकबरचा होता, बरोबर आहे. अकबरचा मुलगा जहांगीर होता, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर जहांगीरचा कार्यकाळ बघू आपण, सोळाशे पाच ते सोळाशे सत्तावीस पर्यंत होता, बरोबर आहे. नंतर अकबरचा मुलगा होता जे मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर बघा सिखांचे पाचवे गुरु गुरु अर्जुन देव यांची हत्या केली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा अर्जुन देव यांची हत्या कोणी केली, आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवायचे अर्जुन देव यांची हत्या कोणी केली होती तर जहांगीरने, बरोबर आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. याच काळात इंग्रजांनी सुरत मध्ये जी वखार स्थापण्याची होती ती परवानगी पण आपल्याला जहांगीर कडून घेतलेली दिसते. त्यात कॅप्टन हा हॉकिन्स एक होता, ही गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर थॉमस रो, एवढ्याच दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचा जो राजा आहे तो आपल्याला बघायचा आहे शहाजहान होता. त्याचा कार्यकाळ बघा सोळाशे सत्तावीस ते सोळाशे अठ्ठावन्न पर्यंतचा त्याचा कार्यकाळ होता. नंतर तुम्हाला माहिती असेल की शहाजहानने ताजमहल बांधला होता, बरोबर आहे. तर ताजमहल कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधला होता तर मुमताजच्या, बरोबर आहे. ही मुमताज जी होती ती औरंगजेबची आई होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर शहाजहानला त्याच्या शेवटच्या म्हणजे ज्यावेळेस औरंगजेब राजा होता त्यावेळेस शहाजहानला जे कारागृहात ठेवतो, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर या दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर बघा जामा मस्जिद जे आपण ऐकतो मध्ये मध्ये दिल्लीत आहे, तर ती कोणी बांधली होती तर शहाजहाननेच बांधली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर लाल किल्ला पण त्यानेच बांधला होता. म्हणजे बघा ताजमहल, जामा मस्जिद आणि लाल किल्ला या सगळ्या गोष्टी बांधायचं काम श्रेय कोणाला जातं तर शहाजहानला जातं. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या, बरोबर. त्याच्यानंतर पुढे बघू आपण जो सर्वात आपण म्हणू की कृत कृत निष्कृष्ट करणार काम करणारा जो होता तर तो कोण होता, औरंगजेब होता. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याचे इतर नाव बघा जिंदापीर किंवा आलमगीर पण त्याला म्हणायचे, बरोबर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर औरंगजेब हा सनातनी मुसलमान होता. सनातनी मुसलमान म्हणजे कट्टर कट्टरतावादी काम करायचा तो. जसं की आपल्याला पुढे दिसेल की त्याने जो अकबरने जिजिया कर बंद केला होता हा परत लावताना दिसेल. नंतर हिंदू विरोधात मंदिरं तोडणं, नंतर सगळ्या त्यांना त्रास देणे, हे सर्व काम कोणी केले होते तर औरंगजेबाने केले होते. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर हा खूप कट्टर मुसलमान होता, हे पण आपल्याला इथून दिसतं बघा. सनातनी मुसलमान जे बघतोय आपण त्यालाच आपण काय म्हणतो, कट्टर मुसलमान होता तो. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यामुळे तो जास्त हिंदूंना त्रास द्यायचा. जसं आपण बघितलं असेल आपल्या छावामध्ये छत्रपती संभाजीराजांना आपण त्रास दिलेला आपल्याला दिसतो, तर याच कारणांमुळे की त्याला खूप त्याच्या धर्माबद्दल हे होतं आणि तो दुसऱ्यांना त्रास द्यायचा. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. नंतर बघा अकबराने बंद केलेला जिजिया कर त्याने परत लागू केला होता हिंदूंवर, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण जर छावा चित्रपटात बघितलं असेल तर तो काय करतो हे आपल्याला सांगायची गरज नसली पाहिजे, तर आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर शिखांचे नववे गुरु जे होते तेज बहादूर यांची पण हत्या त्यांनी केली होती. एक अर्जुन देवची हत्या केली होती, मागे आपण पाहिलं कोणी केली होती तर जहांगीरने केली होती. त्याच्यानंतर औरंगजेबने पण शिखांचे नववे गुरु जे होते तेज बहादूर यांची हत्या केली होती. म्हणजे आपल्याला असं लक्षात येतं की औरंगजेब जो होता तो फक्त हिंदूंनाच त्रास देत नव्हता, तर बाकीचे धर्म होते शीख असो किंवा बाकीचे जेवढे पण धर्म होते त्यांना पण त्रास द्यायचं काम करत होता. त्याच्यातून आपल्याला असं दिसतं, बरोबर आहे. त्याच्यामुळे जर विचारलं तुम्हाला की जो औरंगजेब होता हा कट्टर सनातनी मुसलमान होता, त्याच्यामुळे तो त्रास द्यायचा, इतरांना काम करायचं, एवढी सगळी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा औरंगजेबने ताजमहलची प्रतिकृती म्हणून त्याने सुरुवातीला कुठे बीबी का मकबरा बांधायचं चालू केलं होतं. तर आपल्याला ही गोष्ट माहिती पाहिजे, बीबी का मकबरा महाराष्ट्रात आहे, बरोबर आहे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. तर बीबी का मकबरा विचारलं तर कशाची प्रतिकृती आहे, तर ताजमहलची. तो त्याला बांधता नाही आला, ती वेगळी गोष्ट आहे, पण त्याने प्रतिकृती बांधायचा प्रयत्न केला होता. नंतर सतराशे सात मध्ये औरंगजेबचा मृत्यू होतो, आपल्याला माहिती असेल खुलताबाद जे महाराष्ट्रातच आहे, खुलताबाद येथेच मृत्यू होतो त्याचा आणि इथंच त्याला पुरलं जातं, एवढी गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्या नंतरचे जे मुघल होते त्यांना लॅटर मुघल किंवा नंतरचे मुघल असं पण म्हटलं जातं. तर ते खूप कमकुवत होतं, कारण औरंगजेबाने पन्नास वर्ष राज्य केलं होतं, त्याने बाकीच्यांना चान्स नव्हता दिला, त्याच्यामुळे त्यांचं शासन खूप कमकुवत झालेलं होतं. नंतर त्यांच्या जेवढे पण लोक होते त्यांच्यात मध्येच वाद होते, त्याच्यानंतर त्याचे मुलं होते त्यांच्यात पण वाद होते, त्याच्यामुळे त्याचं जे साम्राज्य होतं हे नंतर टिकू शकलं नाही, कारण त्यांच्यात अंतर्गत कलह होते. या कलहामुळे त्याचं जे साम्राज्य होतं ते फार काळ टिकू शकलं नाही. आणि आपल्याला नंतर दिसतं की त्यांचं जे सत्ता होती ती कशी कशी कमकुवत गेलेली होती. आणि ज्यावेळेस आपण बघू आधुनिक भारताचा इतिहास, त्यावेळेस आपण परत बघणार आहेत की औरंगजेब ज्यावेळेस होता त्यावेळेस खूप सरदार झाले होते आणि त्या सरदारांनी नंतर नंतर स्वतःच स्वातंत्र्य डिक्लेअर करून त्यांनी मुघल साम्राज्यापासून वेगळं व्हायचं काम केलं होतं. एवढी सगळी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. बघा एवढं सगळं हे नंतर आपण बघू की फारुखसियार हे छोटे छोटे राज्य होते, याचा आपल्याला काही एवढा अभ्यास करायचा नाही, तसं आपण ते आधुनिक भारताच्या अभ्यासात बघणार आहोत. ठीक आहे. नंतर चला मग आजचे प्रश्न बघू आपण. जसे की आपण काल प्रश्न घेतले नव्हते, तर आज प्रश्न घेऊ आपण कालच्या टॉपिकचे आणि आजच्या. इथे पूर्ण आपण जेवढे मुघल होते, जे डॉमिनंट होते ते सगळे मुघल घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आपण सुरुवात बाबरपासून केली, त्याच्यानंतर आपण जहांगीर हुमायून घेतला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण अकबर घेतला, त्याच्यानंतर आपण जहांगीर घेतला होता, बरोबर आहे. जहांगीर नंतर आपण पाहिले की शहाजहान येतो, शहाजहान नंतर औरंगजेब येतो. तर एवढे सहा जे राजे होते मुघल घराण्यातले आपण तेवढे बघितलेले. त्याच्यानंतर प्रत्येकाबद्दलची थोडी थोडी माहिती पण आपण घेतली होती. पानिपतचं पहिलं युद्ध आपल्याला लक्षात ठेवायचंय, त्याच्यामुळे मी परत परत सांगेल, आज पण प्रश्न देताना मी पानिपतवर प्रश्न विचारलेले. याचा अर्थ हा आहे की प्रत्येक एक्झाम मध्ये कोणती पण सरळ सेवेची असो किंवा इतर एक्झाम्स असो, आपल्याला पानिपतच्या लढाईबद्दल प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे मी आज पण फ्रेम करताना प्रश्न पानिपतचा बनवलेला आहे. ठीक आहे. नंतर आपण पानिपतची दुसरी लढाई लक्षात ठेवायची जी अकबरच्या काळात झाली होती. या लढाईत काय झालं होतं की अकबरने हेमूला हरवलेलं होतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. चला तर आजचा पहिला प्रश्न बघू आपण, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? बरोबर आहे. ऑप्शन ए तुमचं आहे बाबर, त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे अकबर, त्याच्यानंतर हुमायून आणि शेरशाह. चला मला कमेंट मध्ये आन्सर द्यायचंय, काय असेल मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? चला तीस सेकंदांचा वेळ देतो मी. ठीक आहे. जे रेकॉर्डेड बघणार आहेत त्यांनी पण ह्या प्रश्नाचा आन्सर द्यायचा आहे, जेणेकरून ते ज्यावेळेस पेपरला जाणार आहे त्यावेळेस त्यांना आठवेल की त्यांनी कुठेतरी आन्सर टिक केलं होतं. जसं की तुम्ही सराव पेपर देता त्याच प्रकारे इथं पण मी सराव पेपरच घेतो, फक्त हा ऑनलाईन आहे. जो पेपर देणार आहे तुम्ही तो ऑफलाईन म्हणजे ओ एम आर वर देणार आहे. तर चला मला आन्सर द्यायचंय.
जे रेकॉर्डेड बघणार आहेत, नंतर बघणार आहेत, त्यांनी पण याचा आन्सर द्यायचे. तर बघा, मुघल साम्राज्याची जी स्थापना केली होती बाबरने केली होती. कधी केली होती तर थोडं अनालिसिस करू आपण, ठीक आहे. प्रश्नांचं अनालिसिस करणं खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्यामुळे तुम्हाला समजतं की नेमकं प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे किंवा नंतरचा प्रश्न कसा येऊ शकतो, प्रेडिक्शन कसं करायचं. तर या याने आपण बाय ऑप्शनने जायचं आणि प्रेडिक्शन करायचं. बघा, पंधराशे सव्वीस मध्ये स्थापना केली होती. का केली होती? कारण पानिपतचं पहिली लढाई झाली होती कोणाकोणामध्ये ते पण आपण लक्षात ठेवू. इब्राहिम लोधी, इब्राहिम लोधी आणि बाबर मध्ये, ठीक आहे, या दोघांमध्ये लढाई झाली होती. या युद्धामध्ये पहिल्यांदा दारुगोळा वापरण्याचं काम कोणी केलं होतं? बाबरने. मी परत परत का सांगतोय, कारण तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, ठीक आहे. पंधराशे सव्वीस हे खूप इम्पॉर्टंट डेट आहे, आपल्या लक्षात पाहिजे, आपण चुकलो नाही पाहिजे, त्याच्याकरता मी पुन्हा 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 तीच गोष्ट सांगतोय, ठीक आहे. त्याच्या तर अकबर तर आपण माहिती आहे की हुमायूनचा मुलगा होता, हा नंतर येतो. याच्या काळात दुसरं झालेलं आहे, दुसरी पानिपतची लढाई झाली ती कधी? पंधराशे छप्पन्न मध्ये, म्हणजे नंतर तीस वर्षांनी झाली असं लक्षात ठेवायचे, ठीक आहे. ती कोणाकोणामध्ये झाली होती? अकबर आणि हेमू मध्ये झाली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर पराभव कोणाचा झाला होता हे पण माहिती पाहिजे, ज्या क्रॉस करणार आहे त्यांचा पराभव झालेला आहे असं लक्षात घेऊ आपण, ठीक आहे. नंतर बाबर आणि अकबर जिंकला होता, साहजिकच याच्यातून ते समजते, बरोबर आहे. त्याच्यानंतर हुमायून हा जो होता हा बाबरचा मुलगा होता, बरोबर आहे. आणि शेरशाह आणि कोणाचं युद्ध झालं? तो हुमायूनचं, बरोबर आहे. तुम्हाला सांगितलं होतं की कसं त्यांचं युद्ध झालं. त्याच्यानंतर हुमायून पळून गेला होता पंजाबच्या प्रांतात, तिथंच अकबरचा जन्म पण झाला होता, मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं काल स्टोरीमध्ये. तिथून तो इराणमध्ये पण पळून जातो. त्याच्यानंतर इराणमध्ये जे असतात सुन्नी किंवा आपण वाद ऐकलो असेल त्यांची मदत घेऊन तो पुन्हा भारतात येतो. हे गोष्ट आपल्या लक्षात, हे पेपरला येणार नाही आपल्याला, कारण आपण सरळ सेवा किंवा पोलीस भरतीचा अभ्यास करतोय, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राची जास्त माहिती तुम्हाला स्टोरी फॉर्म मध्ये सांगतो. म्हणजे लिहून दिलेले हे एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहे. जसे मी पीवायक्यू बघून घेतलेले की कुठे प्रश्न फ्रेम होतोय याच्यावर आपला जास्त भर असणार आहे की मागे कोणते प्रश्न विचारले आणि प्रश्न कसे येऊ शकते, या दोन गोष्टींवरच माझा जास्त भर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू. चला चला, पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली होती? बघा प्रश्न कसा आहे, सारखाच दिसेल तुम्हाला की मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली आणि मी इथं तुम्हाला लिहून दिला इब्राहिम लोधी वर्सेस हे. आता प्रश्न कसा बनवलेला आहे बघा, पानिपतची लढाई पंधराशे सव्वीस कोणाच्या दरम्यान झाली, बरोबर आहे. म्हणजे प्रश्न मी फिरवलेला आहे, एकाच प्रश्नापासून मी दोन प्रश्न बनवलेले. तर पानिपतची लढाई पंधराशे सव्वीस ला झाली ती कोणाकोणामध्ये? बाबर आणि इब्राहिम लोधी मध्ये, बरोबर आहे. हे तर सोपं प्रश्न आहे, उत्तर द्यायचे. चला मित्रांनो, तुम्ही उत्तर देत नाहीये, कमेंट मध्ये मला आन्सर करायचे याचे. नंतर बाबर आणि राणा संगा हे तर नव्हतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाबर आणि शेरशाह मध्ये नव्हतंच, कारण ज्यावेळेस शेरशाह होता त्यावेळेस कोण होता? हुमायून होता, ठीक आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. नंतर बाबर आणि बेहलोल लोधी, बेहलोल लोधी आपण कुठे पाहिला होता? हा संस्थापक होता, कोणत्या घराण्याचा? लोधी घराण्याचा, बरोबर आहे, संस्थापक. चला इथे लिहून देतो मी, तुमचं रिव्हिजन होऊन जाईल. संस्थापक लोधी घराण्याचा, एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर आहे. चला नंतर पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न, दीन ए इलाही हा पंथ कोणी चालू केला होता? बरोबर आहे. बाबर आहे, अकबर आहे, औरंगजेब आहे, शहाजहान आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दीन ए इलाही काय आहे हे सांगितलेलं नाही मी तुम्हाला, परंतु मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्हाला चांगले काम कोणी केलेलं असेल तर उत्तरापर्यंत कसं जायचंय, कारण मी स्लाइड मध्ये घेतलेलं नाही. आता बघा, सर्व गोष्टी मी घेत नाही स्लाइड मध्ये, काही गोष्टी अशा असतात की ज्या प्रश्नामधून आपण सॉल्व्ह करतोय आणि तशाच त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या. तर दीन ए इलाही जी होती ती अकबरने चालू केली, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आपण हे बघितलं होतं की काय की अकबरने जिझिया कर रद्द केला होता आणि लागू कोणी केला होता तर औरंगजेबने. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. बघा, ए जिझिया कर रद्द केला, डबल ए आला की काय जिझिया कर लागू केला, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहित होतं की नीच काम करणारा किंवा नीच कृत्य करणारा कोण होता? औरंगजेब होता, बरोबर आहे. तर तो होता, त्याच्यामुळे त्यांनी जिझिया कर लागू केला, असं आपण लक्षात ठेवू शकतो. अशा गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, ताजमहल कोणत्या मुघल बादशाने बांधला होता? खूप साधा प्रश्न आहे किंवा सरळ प्रश्न आहे, पण पेपरचा जो प्रेशर असतो त्याच्यात आपण चुकू शकतो, बरोबर आहे. आपल्याला खूप माहित असते की आपण बोलता बोलता पण बोलून टाकतो की काय त्याने काय ताजमहल बांधला का, त्याने काय असं केलं का, त्याने काय, मग आपण हे विसरून जातो पेपरमध्ये की ताजमहल नेमका कोणी बांधला होता. तर चला उत्तर द्यायचंय मला, ताजमहल कोणी बांधला? बाबर, अकबर, शहाजहान आणि औरंगजेब. कोणी बांधला होता? चला वेळ संपलेला आहे. आपल्याला माहिती आहे बाबर हा संस्थापक होता, याने तर काही केलं नव्हतं, बरोबर आहे. हा चारच वर्षांचा कार्यकाळ होता. त्याच्यानंतर अकबर होता की शहाजहान होता, की आपण अकबर आणि शहाजहान मध्ये फसू शकतो, बरोबर आहे. याने एक काम केलं होतं, काय, ताजमहलची प्रतिकृती बांधायचा प्रयत्न केला होता, त्याला आपण बीबी का मकबरा म्हणतो. ठीक आहे, ही ताजमहलची प्रतिकृती होती, म्हणून ताजमहल नव्हता. ताजमहल जो बांधला होता तो कोणी बांधला होता? शहाजहानने बांधला होता. अजून शहाजहानने दोन अं, वास्तू बांधायचं काम केलं होतं. एक काय होतं? लाल किल्ला, लाल किल्ला, बरोबर आहे, आणि एक जामा मस्जिद. ठीक आहे, हे काम शहाजहानने केले होती, हे लक्षात ठेवायचंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर अकबरची आपल्याला काय पानिपतची दुसरी लढाई लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर चला पुढचा प्रश्न बघू आपण. याचं उत्तर काय आहे मित्रांनो? अकबर आहे, ठीक आहे, लक्षात, सॉरी चुकून सांगितलं गेलं, शहाजहान आहे, लक्षात राहू द्या, शहाजहान आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण. बघा, जिजिया कर पुन्हा सुरू करणारा मुघल बादशाह कोण? खूप सोपा प्रश्न आहे. आता मी दोन वेळेस सांगितलं की ए आला की काय कट केला होता, मग अकबरने काय केलं होतं, बंद केला होता, त्याच्यामुळे अकबर तर गेला. त्याच्यानंतर मी सांगितलेलं की तुम्हाला वाईट काम करणारा कोण होता तर औरंगजेब होता, बरोबर आहे. म्हणून जिग जिजिया कर पुन्हा लागू करणारा मुघल बादशाह कोण होता? सर्वात आधी करणारा कोण होता? फिरोजशाह तुगलक होता, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि पुन्हा लागू करणारा औरंगजेब आहे, परंतु रद्द करणारा कोण होता असं जर विचारलं तर आपल्याला कोण पाहिजे? अकबर पाहिजे उत्तर. ठीक आहे, इथं बघा प्रश्न वेगळा आहे, पुन्हा सुरू करणार आहे, मी म्हणतो की रद्द करणारा कोण असं जर विचारलं तर अकबर लिहायचे, आणि जर विचारलं की पुन्हा लागू कोणी केला तर औरंगजेब लिहायचे. शहाजहानचं तर आपण मागच्या प्रश्नातच बघितलेलं, बरोबर आहे, ते सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. त्याच्यानंतर आजचे एवढेच प्रश्न मित्रांनो.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आज आपण मुघल साम्राज्य पूर्ण बघितलेलं आहे. तुम्ही याच्या मागचे व्हिडिओ बघितलेले नसतील तर याच्या मागचे व्हिडिओ बघून घ्या. मी प्राचीन भारताचा इतिहास सुद्धा पूर्ण कव्हर केलेला आहे, पोलीस भरती तसेच इतर सरळ सेवा. मग इतर सरळ सेवांमध्ये T C S, I B P S जेवढ्या पण सरळ सेवा कंडक्ट करते किंवा जेवढ्या पण असतात त्याच्यात आता तलाठी असेल किंवा बाकीच्या नगरसेवक भरती असेल, जेवढ्या पण भरती येणार आहेत किंवा ज्या होऊन गेलेल्या आहेत त्याचा आपण पॅटर्न बघूनच जेवढे प्रश्न येऊ शकतात सरळ सेवांमध्ये किंवा विशेषतः पोलीस भरतीमध्ये, तर हे सगळे प्रश्न घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्या मध्ययुगीन भारताचा आज तिसरं लेक्चर होतं. प्राचीन भारताचे मी सहा लेक्चर मध्ये पूर्ण इतिहास घेतलेला आहे. आधी घटनाक्रम घेतला, त्याच्यानंतर महत्वाचे राजे घेतले, त्यांनी काय कामं केले, म्हणजे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आज मी मध्ययुगीन भारताचा तिसरा पाठ घेतलेला आहे. आपलं लेक्चर तुम्हाला माहित असेल की दररोज सहा वाजता असतं आणि आपण याच्यात काय करतोय की पोलीस भरतीसाठी सर्वांसाठी ही मोफत बॅच चालू केलेली आहे. बाकी विषयांचे लेक्चर्स पण होणार आहे, पण सध्या सुरुवात आपली प्राचीन भारतापासून झालेली होती, आज मध्ययुगीन भारतापर्यंत आहे. तसेच आपले मराठीचे लेक्चर्स, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ताचे लेक्चर्स पण तुम्हाला या युट्यूब चॅनलवर म्हणजे युनिव्हर्सल फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्याच्याकरता तुम्ही आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्या पीडीएफ असतील तुम्हाला लागत असतील तर मला सांगा, मी तुम्हाला टेलिग्रामवर अवेलेबल करून देईल, ठीक आहे. तर ह्या लक्षात ठेवायचं की तुम्हाला तिथे भेटणार आहे. त्याच्याकरता तुम्ही काय करायचं, टेलिग्राम चॅनल तसंच आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला पुन्हा भेटू पुढच्या लेक्चर्समध्ये. धन्यवाद.